औंढा नागनाथ तालुक्यातील सारंगवाडी येथील सरपंचाच्या अविश्वास प्रस्तावासाठी बोलावण्यात आलेल्या ग्रामसभेत 525 पैकी 316 गावकऱ्यांनी अविश्वास ठरावाच्या बाजूने मतदान करून सरपंचांना पदावरून पायउतार केले आहे. विशेष म्हणजे उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार शुक्रवारी दिनांक 26 दुसऱ्यांदा ग्रामसभा पार पडली आहे. औंढा नागनाथ ग्रामपंचायतीचे सरपंच प्रभुलिंग महाराज यांच्या विरोधात 9 ग्रामपंचायत सदस्यांनी अविश्वास प्रस्ताव दाखल केला होता. त्यानंतर झालेल्या बैठकीत सदस्यांनी दाखल केलेला अविश्वास ठराव पारित झाला होता. त्यानंतर सरपंच प्रभुलिंग महाराज यांनी जिल्हाधिकारी यांच्या न्यायालयात अपील दाखल केले. मात्र त्यांची निवड थेट जनतेतून झाल्यामुळे ग्रामसभा घेण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. त्यानुसार यापूर्वी ग्रामसभा घेण्यात आली. त्यावेळी ग्रामसभेने सरपंच प्रभुलिंग महाराज यांच्यावरील अविश्वास ठराव बहुमतानं पारित केला. या ग्रामसभेच्या निर्णयाविरुद्ध त्यांनी उच्च न्यायालयात रिट याचिका दाखल केली होती. यामध्ये न्यायालयाने त्यांना दिलासा दिला होता. मात्र पुन्हा एकदा ग्रामसभा घेण्याचे आदेश न्यायालयाने जिल्हा प्रशासनाला दिले होते. त्यानुसार शुक्रवारी दिनांक 26 रोजी सारंगवाडी येथे विशेष ग्रामसभा बोलाविण्यात आली. यावेळी औंढा नागनाथ पंचायत समितीचे गटविकास अधिकारी गोपाल कल्हारे पाटील, कनिष्ठ प्रशासन अधिकारी सुनील गुडे, SS Bobde, Kailas Deshmukh, GP Halburge यांच्यासह ग्रामपंचायत अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. यावेळी ग्रामसभेत मतदानासाठी शुक्रवारी सकाळी 10 वाजेपर्यंत नोंदणी करून घेण्यात आली. यामध्ये 544 गावकऱ्यांनी मतदानासाठी नोंदणी केली होती. त्यानंतर दुपारी 12 ते सायंकाळी 5 या वेळेत प्रत्यक्ष मतदान घेण्यात आले. यामध्ये सायंकाळी 5 वाजेपर्यंत 525 जणांनी मतदान केले, तर 19 जण अनुपस्थित होते. अविश्वास ठरावाच्या बाजूने मतदानासाठी वर्तुळ ही निशाणी तर विरोधात मतदानासाठी त्रिकोण ही निशाणी देण्यात आली होती. दरम्यान मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर सायंकाळी मतमोजणीला सुरुवात झाली. गावकऱ्यांच्या उपस्थितीत झालेल्या मतमोजणीमध्ये अविश्वास ठरावाच्या बाजूने 316 गावकऱ्यांनी मतदान केले, तर 182 गावकऱ्यांनी विरोधात मतदान केले, तर 27 मते बाद झाली. सायंकाळी उशिरा निर्णय जाहीर होताच गावकऱ्यांनी एकच जल्लोष केला. दुसऱ्यांदा झालेल्या ग्रामसभेतही गावकऱ्यांनी सरपंच प्रभुलिंग महाराज यांना नाकारले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आदेशानंतर घेण्यात आलेल्या ग्रामसभेची प्रक्रिया कुठल्याही त्रुटी राहू न देता पार पाडण्यात आली. आता याबाबतचा अहवाल जिल्हाधिकारी कार्यालय व जिल्हा परिषदेला कळविला जाणार असल्याचं गटविकास अधिकारी गोपाल कल्हारे यांनी सांगितलं. उमेश चक्कर, प्रवाह नेटवर्क, हिंगोली.